नंदुरबार शहरातील एका नामांकित शाळेतील विद्यार्थिनीच्या विनयभंग प्रकरणी सकल मराठा समाजाच्या वतीने तहसील कार्यालयावर मूक मोर्चा. नंदुरबार शहरातील एका नामांकित शाळेत विद्यार्थिनीच्या विनयभंग प्रकरणी सकल मराठा समाजाच्या वतीने आज मूक मोर्चा काढण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरापासून मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चात मोठ्या प्रमाणात समाज बांधव सहभागी झाले होते. मोर्चाच्या सुरुवातीला महिला आणि तरुणी होत्या. मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी सदर प्रकरणाचा गुन्हा फास्ट ट्रॅक न्यायालयात चालविण्यात यावा, यासाठी विशेष वकिलाची नियुक्ती देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. मोर्चात नागरिकांच्या सोबत मराठा बांधव सहभागी झाले होते. शहरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
27 August रोजी नंदुरबार येथील एक नामांकित शाळेत 11 वर्षाच्या मुलीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. ही बाब अतिशय निंदनीय आहे. त्यासाठी आज सकल मराठा समाज न्याय समितीतर्फे तहसील कार्यालयात मूक मोर्चा घेऊन जाण्यात येणार आहे. हे निवेदन तहसील कार्यालयात देण्यात येणार आहे व हा खटला जलद गतीत न्यायालयात चालवला जायला पाहिजे, हे या निवेदनाचे मुख्य उद्देश आहे. धन्यवाद.